नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत EVM म्हणजे काय, त्याचबरोबर EVM आणि निवडणुका यांमध्ये त्याचबरोबर EVM बाबत साशंकता घेतली जाते आणि त्या संदर्भात नक्की काय हे आपण पाहणार आहोत. तर पहा, EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. हे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आहे जे संसद, विधिमंडळ आणि पंचायत समिती, नगरपालिका तसंच सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या उद्देशानं तयार केलेले एक पोर्टेबल साधन आहे. EVM हे एक मायक्रो कंट्रोलर आधारित साधन आहे जे निवडणूक प्रक्रियेचं आधुनिकीकरण करण्यासाठी डिझाईन केलं होतं. अवैध मतांना वाव नाही याच्यामध्ये मतदानाच्या डेटाची संपूर्ण गुप्तता या EVMमध्ये राखली जाते आणि ते जलद आणि अचूक मोजणी करण्यासाठी देखील सुलभ आहे. EVMमध्ये नोंदवलेला मतदानाचा डेटा हा वर्षानुवर्षे ठेवला जाऊ शकतो आणि आवश्यक असल्यास तो काढता येतो. EVM चे दोन युनिटसह डिझाईन केलेलं आहे. याच्यामध्ये एक Control Unit असतं आणि एक असतं बॅलेटिंग युनिट. ह्या बॅलेटिंग युनिट हे कंट्रोल युनिटला केबलनं जोडलेलं असतं. EVMचे Control Unit हे पीठासीन अधिकारी म्हणजे जे मतदान अधिकारी असतात त्यांच्याकडे ठेवलं जातं Control Unit, आणि मतदारांना मतदान करता यावं यासाठी बॅलेटिंग युनिट मतदानाच्या डब्यामध्ये ठेवलं जातं. मतदान अधिकारी तुमची ओळख पडताळतो आणि तुमची खात्री केल्यानंतर तो तुम्हाला मतदान अधिकारी बॅलेट कंट्रोल युनिटमधील बटन दाबतो आणि तुम्हाला बॅलेट बटन दाबता येतील त्यासाठी त्यांचं मतदान करू शकेल. त्या बॅलेट युनिटवर मतदारांची यादी, त्यांचं चिन्ह, त्यांचं नाव आणि त्याच्यासमोर एक बटन असतं, एक निळं बटन असतं. मतदार ज्या उमेदवाराला मतदान करू इच्छितो त्याच्या नावापुढील तो बटन दाबू शकतो. आता हे EVM भारतामध्ये प्रथम कुठून आलं तर केरळमध्ये 1982मध्ये एर्नाकुलममध्ये परावूर विधानसभा मतदारसंघातील 50 बूथवर प्रथमच EVMचा वापर करण्यात आला 1982मध्ये. 1992मध्ये झालेल्या संसदेने कायद्यात कलम 61A EVMच्या वापराचं प्रमाणीकरण करणारा नियम यामध्ये समाविष्ट केले गेले. निवडणुकीमध्ये त्यांचा वापराचा मार्ग मोकळा केला गेला. इलेक्शन कमिशनने 1998 पासून मोठ्या प्रमाणावर EVM वापरण्यास सुरुवात केली. EVMद्वारे मतदार पसंतीच्या उमेदवाराला मतदान करू शकतो किंवा त्याच्यामध्ये आणखीन एक नोटा हे बटन ॲड करण्यात आलं, जे की नोटा म्हणजे काय, नन ऑफ अबाव, म्हणजे वरच्या एकही उमेदवार मला पसंत नाही म्हणून नोटा पर्यायी उमेदवार निवडू शकतो. प्रत्येक EVMमध्ये मतदारांना कोणत्याही स्पर्धकाला मत द्यायची नसल्यास किंवा त्यांना नको आहे, कोणताच उमेदवार त्यांना आवडत नाही, त्याला मत द्यायचं नाही, तर ते नोटा बटन दाबू शकतात. 1989मध्ये निवडणूक आयोगानं केंद्र सरकारचा उपक्रम इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड यांच्या सहकार्याने भारतातील स्वदेशी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजेच EVM विकसित केली गेली. 1999च्या गोव्याच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये प्रथमच EVMचा वापर करण्यात आला. EVM कसे वापरावे? तर मतदाराने मतदान कक्षात प्रवेश केल्यानंतर बूथवर पीठासीन अधिकाऱ्यांकडे Ballot Unit असतं. ते बॅलेट युनिटमधील निळे बटन तुमच्या पसंतीच्या उमेदवाराचं चिन्ह आणि त्यानुसार ते दाबायचं. बॅलेट युनिटवर जेव्हा तो अधिकारी तो बॅलेट दाबून त्यानुसारच तुम्हाला कंट्रोल युनिटमधलं बटन दाबल्यानंतर बॅलेट सोडल्यानंतर बॅलेट युनिटवर तुम्ही मतदान करू शकता. निवडलेल्या उमेदवाराच्या तुम्ही चिन्हासमोर लाल दिवाला चमकेल किंवा एक बीप ऐकू येईल. मतदाराला उमेदवाराचं नाव, चिन्ह आणि त्याचा अनुक्रमांक सुद्धा त्या मतपत्रिकेतील प्रिंट तिथं दिसेल. EVM सध्या कार्यरत मॉडेल कोणते? तर EVMमध्ये Control Unit, Ballot Unit असतं, जे 5 मीटरच्या केबलनं एकत्र जोडलेलं असतं. EVMचा वापर वीज नसलेल्या भागात सुद्धा होऊ शकतो, कारण ते अल्कधर्मीय बॅटरीवर EVM चालतं. आता VVPAT machine, जेव्हा EVMवर शंका उपस्थित करण्यात आली तेव्हा शासनानं VVPAT machine आणले की तुम्ही अशा मतदारसंघांमध्ये किंवा अशा ठिकाणी काही तक्रारी केल्या की आम्ही बटन दाबतोय तरी मत दुसऱ्याच उमेदवाराला जाते, त्यावेळेस शासनाने VVPAT हे एक मशीन आणलं. यामध्ये voter verified paper audit trail, यामध्ये काय आहे की तुम्ही ज्यावेळेस बटन दाबता त्यावेळेस तिथे एक काचेची एक मशीन असते, त्याच्यावर तुमची प्रिंट होते, तुम्ही ज्याला मतदान दिलं ते तुम्हाला 7 सेकंद दिसतं तुम्ही ज्याला मतदान दिलं, आणि ती चिठ्ठी कट होती आणि त्या मशीनमध्येच पडते, ती चिठ्ठी काय तुम्हाला मिळत नाही. मतदार EVM मशीनच्या नामासमोरचं ज्यावेळेस बटन दाबतो, ballot unit, control unit, ballot unit आणि मध्ये VVPAT, voter verified paper audit trail, त्यावेळेस उमेदवाराचं नाव, क्रमांक, चिन्ह असलेली, उल्लेख असलेली VVPAT मध्ये एक स्लिप प्रिंट होणार. ती 7 सेकंद त्या मतदान जो करतो त्याला ती दिसते की आपण ज्या या चिन्हाला मतदान केलंय त्याच चिन्हाला मत गेलंय का, आणि ती कट होते आणि त्या बॉक्समध्ये पडते. त्यानंतर आपोआप ती स्लिप कट होते, बीप वाजतो आणि स्लिप ही त्या सीलबंद पेटीमध्ये जमा होते. VVPAT machine ती काचेच्या पेटीत असतं, तुम्हाला ते दिसते. मतदान केलेल्या मतदाराचा स्लिपचा तपशील आपण पाहू शकतो. VVPAT machine उघडण्याचा अधिकार फक्त निवडणूक अधिकाऱ्यांना असतो आणि हे मशीन उघडता येत नाही, मतदारांना ते उघडता येत नाही. नंतर मतदारांना ती आम्हाला चिठ्ठी हवी, तसं करता येत नाही, त्या चिठ्ठीला हात लावता येत नाही, ती त्या बॉक्समध्येच पडते.
VVPATमधला पेपर रोल हा प्रत्येक वेळी मतदानाच्या 1,500 स्लिपा प्रिंट करू शकतो. EVM मशीनमध्ये गडबड असल्याचे आरोप निवडणूक आयोगानं नाकारलेत. मात्र EVMवरील आरोपांना काटशह देण्यासाठी निवडणूक आयोगाने निवडणुकांमध्ये VVPAT हे मशीन किंवा हा एक प्रयोग नवीन राबवला आहे. आणि ह्यावेळेस 18व्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Control Unit असेल, VVPAT असेल आणि नंतर Ballot Unit असेल. Control Unit तुम्हाला ते बॅलेट सोडलं जाईल, VVPATमध्ये तुम्हाला दिसेल तुम्ही ज्या मतदाराला, ज्या उमेदवाराला मत दिले ते, आणि ती चिठ्ठी तिथं पडेल. जर उद्या जर कोणी शंका उपस्थित केली तर त्या चिठ्ठ्या मोजल्या जातील. EVMच्या वापराबाबत वाद आहेत. डिजिटलायझेशन आणि EVMच्या आगमनानं कागदी मतपत्रिका प्रणालीपासून संक्रमण निवडणुका आयोजित करण्यासाठी अधिक विश्वासार्ह, सुरक्षित आणि सुरक्षित माध्यमांच्या निकालांची दीर्घ प्रतीक्षा चिन्हांकित केली गेली. काही राजकीय पक्षांचा आरोप होता की मतदानापूर्वी EVMमध्ये छेडछाड करण्यात येते आणि मतदानाची बॅलेट पेपर प्रणाली पुन्हा सुरू करण्याची मागणी हे काही मतदार अधिक काही राजकीय पक्ष करतायत. EVM बंद करण्याचं आव्हान काही नवीन नाही. 2009मध्ये जेव्हा काँग्रेस पक्ष निवडणुकीत चांगली कामगिरी करत होता तेव्हाही भारतीय जनता पक्षाचे लालकृष्ण अडवाणी यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाच्या निवडणुकीतील पराभवानंतर यंत्राच्या विश्वासावर चिंता व्यक्त केली होती. अनेक राजकीय पक्षांनी कागदी मतपत्रिकेत परत आणण्याच्या मागणीला पाठिंबा दिला. मात्र निवडणूक आयोगानं तांत्रिक तज्ज्ञांच्या अभ्यासाचा दाखला देत EVM hack करता येत नाही, ते होऊ शकत नाही आणि करायचं असेल तर ते आमच्यासमोर करून दाखवा हे चॅलेंज देऊन यांची ही मागणी फेटाळून लावलेली. EVM आणि VVPAT संदर्भात कोर्टानं सर्व याचिका रद्द करून टाकल्यात. सर्वोच्च न्यायालयाच्या मतपत्रिकेद्वारे मतदान आणि VVPATशी ताडून गणना करणारी याचिका सुद्धा रद्द ठरवलेल्या आहेत. न्यायाधीश यावेळेस संजीव खन्ना काय म्हटले होते या की त्यांनी दोन निर्देश दिले. त्यातला पहिला निर्देश असा होता, चिन्ह लोड झाल्यानंतर सर्व युनिट सील करावं आणि जे चिन्ह स्टोअर युनिटला किमान 45 दिवस ठेवलं जावं. लोकशाहीत सामंजस्य राखलं पाहिजे. निवडणूक प्रक्रियेवर भरवसा न ठेवणं संशय निर्माण करू शकतो असंही कोर्टानं सांगितलंय. निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यावर 7 दिवसांच्या आत EVM micro control व्हेरिफिकेशनसाठी उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे मागणी करता येते. की जर जेव्हा निकाल जाहीर होतील की एखादा उमेदवार म्हणू शकतो की मला मतच पडलं नाही, तर तो 7 दिवसांच्या आत EVM micro कंट्रोलला त्या व्हेरिफिकेशनसाठी उमेदवार आयोगाला मागणी करू शकतो. त्यासाठी एक ठराविक त्याला फी द्यावी लागते आणि त्याचं ते चेक केलं जाईल. निवडणुकीत दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरील उमेदवारांच्या तक्रारींचा आयोग EVM निर्मात्यांना EVMच्या मायक्रोचिपची व्हेरिफिकेशनसुद्धा करायला तो सांगू शकतो.
ज्या भागात वीज नाही अशा भागात EVM कसं वापरता येईल? तर EVMला वीज लागत नाही. ते भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बंगलोर आणि Electronics Corporation of India Limited Hyderabad यांनी पुरवलेल्या सामान्य 7.5 व्होल्ट अल्काइन पॉवर पॅकवर चालतात. त्यामुळे त्यांना वीज जोडणीची नसलेल्या भागात सुद्धा EVM वापरता येतं. EVMमध्ये जास्तीत जास्त किती मते टाकली जातात? तर जुन्या आवृत्तीनुसार म्हणजे 2000 ते 2005च्या दर जास्तीत जास्त 3840 मतं, तर नवीन आवृत्तीनुसार 2000 मतं त्यातमध्ये टाकली जाऊ शकतात. Control Unit त्याच्या मेमरीचे परिणाम किती दिवस आठवतं? तर कंट्रोल युनिटमध्ये जे आपण बॅलेट युनिटवर जे मतदान देतो ते कंट्रोल युनिटमध्ये साठतं, ते त्याच्यावर साठतं. ते Control Unit जवळजवळ 10 वर्ष आणि त्याहून अधिक काळ ते निकाल साठवून ठेवू शकतं. EVMद्वारे उमेदवारांची जास्तीत जास्त संख्या किती? तर एखादा EVM उमेदवार किती आहेत असे म्हणून आता एक की उमेदवारावर जास्त जणांनी अर्ज भरायचा म्हणून शासन किंवा आयोग की निवडणुका बॅलेट पेपरवर घेईल. तर EVMमध्ये जास्तीत जास्त 64 उमेदवारांना नोटासह पूर्ण करू शकतात. एका बॅलेट युनिटमध्ये 16 उमेदवारांची तरतूद. एक बॅलेट जे मशीन असतं त्यात 16 उमेदवार असतात. जर उमेदवारांची एकूण संख्या 16पेक्षा जास्त असेल तर दुसरं Ballot Unit लागतं. त्यानंतर 32 असेल तर तिसरं, 64, 48 चौथं, असं 5. 2013 नंतर उत्पादित केलेल्या EVMमध्ये 24 बॅलेट युनिट्स आपण जोडू शकतो. म्हणजेच 384 उमेदवार नोटासह जरी उभे राहिले तरीही आपण निवडणूक EVMवर किंवा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर आयोग घेऊ शकतो. 384 उमेदवार. त्याच्यानंतर जर उमेदवार राहिले तर मग त्यासाठी वेगळी सोय करावं लागेल. बटन जर आता आपण म्हणताय की मतदार त्याची ओळख पटते आणि तो त्या बॅलेट युनिटपाशी जातो आणि एकदा बटन दाबलं तर एकदा मत होऊ शकतं, पण तो 2-3 वेळा बटन दाबून मतदान देऊ शकतो का? तर नाही. एकदा बॅलेट युनिटवरील विशिष्ट बटन दाबल्यानंतर त्या उमेदवाराला मत नोंदवलं जातं आणि मशीन लॉक होतं. जोपर्यंत त्या मतदान अधिकाऱ्याकडे दुसरं तो बॅलेट सोडत नाही तोपर्यंत त्या मशीनवर तुम्ही कितीही बटन दाबली मत कोणालाही पडत नाही. कंट्रोल युनिटवरील बटन दाबल्याशिवाय म्हणजे मतदान अधिकाऱ्याने ते बटन दाबल्याशिवाय मतदाराला पुन्हा मत देता येत नाही. म्हणजे काय, तर एक माणूस एक मत या तत्वाचं पालन ही मशीन करते. EVM योग्यरित्या काम करत आहे आणि त्याचं मत अचूक नोंदवलं गेलं आहे याची मतदाराला खात्री कशी होईल? जेव्हा मतदार उमेदवाराच्या नावाच्या चिन्हाशेजारी उमेदवाराचा जो निळं बटन दाबतो बॅलेट युनिटवर, तेव्हा हे मत नोंदवलं गेलं आहे याची पुष्टी करण्याच्या उमेदवाराच्या नावाच्या चिन्हाशेजारील एक लाल दिवा उजळतो आणि एक बीप झाल्याचा आवाज होतो. तो दिवा पण लागतो आणि बीपचा आवाज होतो, मग आपलं मत नोंदवलं गेलं आहे असं मतदाराला खात्री होते. निवडणुकीत EVMचा वापर कायदेशीर आहे की नाही? तर इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्राचा वापर हा कायदेशीर आहे. डिसेंबर 1988मध्ये लोकप्रतिनिधित्व कायदा 1951मध्ये एक नवीन कलम 61A समाविष्ट करण्यात आलं.
ज्यानं निवडणूक आयोगाला इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र वापरण्याचे अधिकार दिले. EVM मशीनचा इतिहास. तर बघा, भारतामध्ये पहिल्यांदा EVM मशीनचा शोध 1980मध्ये लावण्यात आला. MB Hanifa यांनी या मशीनचा शोध लावला होता. हनीफा यांनी 15 ऑक्टोबर 1980 रोजी electronics operator vote counting machine म्हणून याची नोंदणी केली होती. Electronic operator vote counting machine. MB Hanifa यांनी एकात्मिक सर्किटचा वापर करून मूळ EVM machine design केलं. हे EVM machine त्यावेळी तमिळनाडूच्या 6 शहरांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सरकारी प्रदर्शनात जनतेला ते पाहण्यासाठी ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी लोकांनी सर्वात आधी हे EVM machine पाहिलं आणि त्यानंतरच निवडणूक आयोगाने याचा वापराबाबत विचार केला. EVM मशीनचा वापर सर्वात आधी कोणत्या राज्यात करण्यात आला? तर EVMचा वापर हा सर्वात आधी 1982मध्ये मे महिन्यामध्ये करण्यात आला. तो केरळच्या परावूर विधानसभेत 50 मतदान केंद्रांवर या मशीनचा वापर करण्यात आला. त्यानंतर काय झालं, ही निवडणूक झाली, मात्र एका उमेदवारानं निवडणूक त्याचा पराभव झाला आणि याचा पराभवाचं श्रेयच ह्या मशीनलाच दिलं की या मशीनमुळे माझा पराभव झाला. त्या उमेदवाराचं नाव होतं SC Josh. या जोश यांनी EVM मशीनचा निवडणुकीत वापर करण्यात आलेल्या निकालांना न्यायालयात आव्हान दिलं. त्यानंतर कोर्टानं पुन्हा निवडणूक घेण्याचे आदेश दिले होते. मात्र न्यायालयाने EVM मशीनबाबत कोणताही बिघाड असल्याचा संशय त्यावेळेसही व्यक्त केला नव्हता. देशात EVM मशीनचा वापर सुरू झाला तर मात्र 1983 नंतर काही वर्षापर्यंत EVMचा वापर करण्यात आला नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा यासाठी कायदेशीर तरतूद करण्याचे आदेश सरकारला दिले होते, पण सरकारनं त्या काही दिवस EVMचा वापरच टाळला. ज्या EVM मशीनची निर्मिती 1989 ते 90च्या दरम्यान करण्यात आली होती त्यांचा वापर 1998च्या विधानसभा निवडणुकीमध्ये करण्यात आला. या मशीनचा प्रयोग म्हणून हा वापर मध्य प्रदेशातील 5, राजस्थानमधील 6 आणि दिल्लीतील 6 विधानसभांच्या मतदारसंघामध्ये करण्यात आला. परंतु 2004 नंतर सर्व निवडणुकांमध्ये EVM मशीनचा वापर केला जाऊ लागला. आजही 18वी लोकसभा ही EVM मशीनच्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच घेतली जाते. आता याच्यामध्ये आणखीन एक यंत्र जोडले, VVPAT. EVM त्याच्यामध्ये एक Control Unit असतं, एक भाग ज्याच्यावर मध्ये ते मतदान अधिकाऱ्याकडे असतं. Ballot Unit जे मतदार मतदान करतो आणि मध्यभागी असतं जे तुम्हाला तुमचं मत तुमच्याच उमेदवार गेलं का नाही त्याची एक स्लिप प्रिंट होते ती त्याच्यात पडते, त्याला VVPAT म्हणतात, voter verified paper trail audit. आणि त्यानुसार ती मशीन काम करत असते. तुमचं मत तिथे त्या चिठ्ठ्या ते पडतात. यानुसार अशी EVM बाबत आपण सगळ्या प्रश्नांची आज माहिती घेतली. धन्यवाद.